नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar news चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
संपूर्ण महाराष्ट्रात आणि ह्या महामार्गावर येणाऱ्या संपूर्ण जिल्हे, तालुके आणि त्या तालुक्यातील जी गावं आहेत त्या गावातील लोकांचा तीव्र आक्रोश आणि तीव्र भावना गेल्या काही दिवसांपासून सातत्याने आपणा सर्वांना पाहायला मिळत आहेत, ऐकायला मिळत आहेत. शक्तीपीठ महामार्ग हा विदर्भातील वर्धा जिल्ह्यापासून ते गोवा राज्यापर्यंत करण्याचा निर्णय हा शासनाने घेतला आणि सांगत असताना त्यांनी सांगितलं की हा मार्ग महामार्गाचा फायदा या जिल्ह्यातील आणि या रस्त्यावर येणाऱ्या असणाऱ्या तालुक्यातील आणि गावातील लोकांना, शेतकऱ्यांना होईल. वास्तविक पाहता कुठलाही असा महत्वाचा निर्णय घेत असताना, राज्यव्यापी हा निर्णय घेत असताना ज्याला पंच्याऐंशी हजार कोटीचा खर्च राज्याच्या तिजोरीतनं त्याला खर्च होणार आहे, तर त्याला कुठेतरी एक विचारपूर्वक हा निर्णय घ्यावा लागतो. त्या त्या संबंधित जिल्ह्यातील प्रशासन असेल, तिथले लोक असतील, शेतकरी असतील, विशेषतः ज्यांच्या जमिनी जातात अशा शेतकऱ्यांना विश्वासात घेणं त्या ठिकाणी आवश्यक असतं. परंतु गेल्या काही दिवसांपासून आम्ही पाहतोय की या ठिकाणी आज शेतकऱ्यांचा हा जमिनीच्या संदर्भात
जाहीर होत असताना ह्याच्या मागे राजकारण आहे का? एक आम्ही पाहिलेलं आहे गेल्या पाच दहा वर्षाच्या काळात हे जे सरकार दिल्लीत बसले त्याचंच एक रूप महाराष्ट्रात बसले. ते विकास करण्यात कमी वेळ घालवतात आणि विकासाचं गप्पा किंवा दिखावा जास्त. निवडणूक तोंडावर ठेवून महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून या शक्तीपीठ महामार्गाची घोषणा करण्यात आली आणि यातनं निवडणुकीचा काहीतरी फायदा होईल या अपेक्षेनं या ठिकाणी जाणून बुजून काही अध्यादेश काढण्यात आले. कुठलाही प्रकल्प होत असताना जे त्या प्रकल्पाशी बाधित असतील त्या लोकांना सामावून घेऊन त्या सगळ्यांना एकत्रित घेऊन मग नियोजन झालं पाहिजे. मोठा रस्ता करायचा होता, आमच्या गरीबाच्या अल्पभूधारका जमिनीत न्यायचा होता, त्या सगळ्यांना एकत्रित घेऊन बसून त्यांच्यावर चर्चा करणं गरजेचं होतं.
मोबाईल.
आता सत्यजित देशमुख यांनी आपला पाठिंबा जाहीर केला. ते शिराळा तालुक्यातले आहेत. तुम्हाला दिवस आठवत असतील काही लोकांना, वसंतदादांच्या काळात चांदोली का खुसगाव हा एक मोठा वाद त्यावेळेस झाला आणि चांदोली धरण नव्हता, खुसगावला झालं तर शेकडो एकर जमिनी, शेकडो हजारो संख्येनं लोक स्थलांतरित करावं लागतील, जमिनी जातील. आणि म्हणून सगळ्यांनी एकत्र निर्णय घेतला की आता हे एवढं मोठं धरण गरजेचं नाही. हा हायवे मुळात गरजेचा आहे का? ज्या ज्या शक्तीपीठात आपल्याला जायचं आहे त्या शक्तीपीठांना फक्त आहे त्या हायवेला जोडून काम होत असताना नवीन हायवेची गरज आहे. पण तुम्हाला करायचंच आहे आणि शेतकऱ्याच्या जमिनी घ्यायच्याच आहे तर ह्या शेतकऱ्याला पर्याय जमीन द्यायची व्यवस्था आहे का?
Bureau report, S B N Marathi, Sangli.
तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव, जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू, मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम दीडशे भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ऍक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर छत्तीस अकरा.